भोसले आडनावाचा इतिहास. हे एक ऐतिहासिक व प्रसिद्ध आडनाव आहे. महाराष्ट्रात व भारतात या आडनावाचे प्रत्येक भागात लोक आढळतात. भोसले आडनावाची उत्पत्ती भैरवसिंह उर्फ भोसाजी यांच्या पिढीपासून झाली. भैरवसिंह यांच्या नावानुसार त्यांचे वंशज भोसले नावाने ओळखले जाऊ लागले. खऱ्या अर्थाने या नावाला महत्त्व प्राप्त झाले ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे. वेरूळ येथील मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा होते. तर महाराष्ट्रातील पराक्रमी सरदार शहाजीराजे भोसले वडील व वीरमाता जिजाबाई ह्या त्यांच्या आई होत्या. भोसले घराण्यातील छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, वीर राणी ताराबाई यासारखे अनेक महापराक्रमी स्वराज्य रक्षक यांनी जन्म घेतला होता. आजही भोसले घराणे यांचे वंशज आहे. खऱ्या अर्थाने भोसले घराण्याची ओळख ही छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेल्या स्वराज्यामुळे आहे. असे व्हिडिओ बघण्यासाठी व आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.